ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
पाहिजे. मीटिंग घेतली मला, मीटिंग घेतली ना शिवेंद्रराव आमदार साहेब म्हणून मीटिंग घेतली, सांगितलं बाबा काल आमच्या इथं विलासपूरला गोळीबारला पाणी येत नाही, ही एवढी समस्या आहे. त्याच्या अगोदर बी 10 वर्षे, 50 वर्षे, 100 वर्षे उन्हाळा होता, पण आत्ताच याच उन्हाळ्यात आमच्या विलासपूरच्या गोळीबारच्या या सगळ्याच भाग त्रिशंकूतल्या निम्म्या भागांना पाणी मिळत नाही. त्या दिवशी बी आपल्याला शिवेंद्ररावांना सूचना दिली, त्या पद्धतीने तुम्ही काम करतो मला. ते काय नाव दिलं साहेब? भागातले मालक झालेत का एवढंच आम्हाला विचार.
काय केलं त्यांनी?
म्हणजे त्यांना कनेक्शन तुम्ही आता उन्हाळ्यात देता का?
नाही नाही, ते कुणाला दिलं?
हा, मग का दिलं कनेक्शन आणि कुणाच्या सांगण्यावर दिलं?
कुठलं कुठलं कनेक्शन?
आता तुम्ही नवीन त्या मानसी हॉटेलपाशी कनेक्शन जोडलंय.
कनेक्शन नाही, ती पाईपलाईन जोडली. कनेक्शन इंडिव्हिज्युअल कनेक्शन नाही आहे.
हो ऐका ना, ऐका, ठीक आहे, ठीक आहे. मग पाईपलाईन कुणाची?
म्हणजे जुनी मंजूर आहे ते आम्ही देतोय, इंडिव्हिज्युअल असली तरी सुद्धा.
मग आता उन्हाळ्यात देताय का?
जी जुनी मंजूर असतील तर आम्ही देतोय आत्ता सुद्धा.
मॅडम काय झालंय, 6 इंची पाईपलाईन फॉरेस्ट कॉलनीला गेलेली, तेव्हा तुम्ही 3 इंची जोडली, तेव्हा फॉरेस्ट कॉलनीत पाणी कमी आलं ना.
हां, ती मंजूर आहे, टेंडर मंजूर आहे, जुनं आहे ते टेंडर.
मग ते टेंडर मध्ये त्या टाकीतनं घ्या ना पाईपलाईन नवीन.
हे बघ, जे आहे ते केलेलं आहे.
असं कसं?
जे मंजूर आहे डिव्हिजन रितसर त्याला मंजूर करून त्याचं टेंडर करून मग काय असेल ते झालेलं आहे.
मग त्यांनी आता 2 वर्षापूर्वी पाईपलाईन नवीन टाकली फॉरेस्ट कॉलनीने.
त्याला जुनी असेल तर आम्ही देऊ शकतो, पण त्याला अजून पाणी चालू केलेलं नाही आहे.
फॉरेस्ट कॉलनीनं 2 वर्षापूर्वी नवीन टाकली काय पाईपलाईन,
मग का पाणी कमी झालं आमचं?
तुम्हालाही माहिती आहे.
तेव्हापासून पाणी कमी झालं,
फॉरेस्ट कॉलनीतलं त्या भागातलं पाणी कमी का झालं?
तिथं एक मिनिट, तिथं का नाही आज त्या अमोल कदम कामाला लावले.
कुठं लावलंय?
त्याचं काय चोकअप असेल तर बघायला तो आज करतोय काम.
काय नाही लावलं. तिथनं तिथनं आलोय मॅडम.
आता आत्ताच फोन
मॅडम
हा
झाला माझा, फोन केलाय
मॅडम
मॅडम, ही काय झालं गोल गोल उत्तर झालं.
काय?
गोडोलीतला भाग आहे ना, गोडोलीतल्या भागाला दोन टाइम पाणी येतं. म्हणजे आता माझं जुनं घर आहे तिथं, मी गोळीबार मैदानमध्ये राहिलाय. मला म्हणायचं नाही की त्यांना देऊ नका, त्यांना देताय ते पण द्या, बरोबर देताय, पण तिथल्या भागामध्ये ते मी गावामध्ये आमच्या नळ आहेत ना, अक्षरशः मोकळे असतात, दोन टाइम पाणी येतं, 2-2 तास. मग तेच पाणी थोडंसं डिवाइड आमच्या इकडे केलं तर आमच्या इथल्या लोकांना प्रॉब्लेम तिथले सॉल्व्ह होतील ना.
बरोबर आहे.
म्हणजे आता दोन टाइम पाणी येतं, जिथं दोन टाइम येते तिथं थोडा वेळ कमी करा. आमच्या इकडचा हा पण नगरपालिकेमध्ये भाग आलेला आहे.
तिथलं घाण पाणी येतं, दूषित पाणी येतं. साधारणतः मला सांगून 2 महिने झाले आणि मी स्वतः फॉलोअप करून आता जवळजवळ तुम्हालाही माहिती आहे किती वेळा फॉलोअप करतोय. झालं का मॅडम? म्हणजे लोकांना घाण पाणी प्यायचं का? तुम्हीच सांगा, घाण पाणी प्यायचं का? काय मॅडम?
ज्या माझ्या स्तरावरच्या ते केलेली आहे. हा विषय चर्चा मॅडम
हो पण मॅडम असं नाही ना, तुम्ही लोकांना घाण पाणी पाजल का? 2 महिने झाले, एक दिवस ठीक आहे, 2 दिवस ठीक आहे.
मला जर बघा एमएनआरला जर मला खर्च करायला मॅडमनी परवानगी तर लगेच आहे ती नवीन ती लाईन बदलून टाकतो आम्ही. पण ती नवीन
अहो मॅडम, आम्ही
अहो मॅडम
स्कीममध्ये आहे म्हणूनच थांबवलंय ना
हेच वाक्य सगळे वापरतात.
हे
आपल्याला.
तुम्ही त्यांच्या ढकलता, तुम्ही त्यांच्या ढकलता.
तुमचं वाक्य वापरताय, हेच पाणी प्राधिकरणाचे असं असं असतं मॅडम.
ते गेल्या आम्ही हीच वर्ष ऐकतोय.
हो, पण ती माझ्या अखत्यारीत आली तर मी लगेच करीन ना.
हो पण तुम्ही त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे ना.
केली आहे ना, केली आहे ना,
तुम्ही 2-2 महिने पाणी लोकांना घाण
तुम्ही आता ती चौकडी
केली आहे,
पाणी देता.
मॅडम ढकलताय.
केली आहे सर, केली आहे सर. तुम्ही विचारा मॅडमना, मॅडमना विचारा, तुम्ही संबंधित कॉन्ट्रॅक्टरला विचारा.
नाही मॅडम, ही चुकीचं आहे. नाही, अजिबात नाही. हे पूर्ण तुमच्या नाही नाही पाणी पुरवठ्याचं पूर्ण प्रशासनाचं काम बरोबर नाही चाललं, चुकीचं काम चाललंय.
ठीक आहे.
माझा स्पष्ट आरोप आहे तुमच्यावर. आणि शिंदे साहेब काय आमच्या भागातला मालक नाही. शिंदे साहेबांना आपली कामच करायचं, त्यांना आमच्या गावातला पुढारी व्हायचं नाही. लोकांना लोकप्रतिनिधीला विचारायचं, मागचे सरपंच उपसरपंच आमचे आहेत का नाही?
शिंदे साहेब एक बाजू तरी करता, आमच्या बाजूने काही म्हणतच नाही शिंदे साहेब.
बरं का मॅडम, सगळ्यात महत्त्वाचं, आता मी जवळजवळ 40 वर्ष तिथे राहतो. 40 वर्षात पाण्याची कधी कमतरता आली नाही, कधीच आली नाही. मागच्या वेळेस बी दुष्काळ पडले, आता बी दुष्काळ पडले म्हणतात. म्हणजे पाणी याचं कारण कमी याचं कारण काय?
आता तुम्हीच मान्य केलं 40 वर्ष झाली नाही,
अहो ऐका
मग आता ते काय कमी काय येते?
आता येते काय की आता तुम्ही मॅडम.
आमचं म्हणणं काय म्हणजे आता म्हणजे
अहो सर, मला एक सांगा, तुमच्यासाठी नवीन स्कीम आजपर्यंत झाली आहे का 40 वर्ष
आमच्या ऐका मॅडम,
कुठली? अहो आता नवीन टाकी
तुमच्या भागासाठी?
दोन
तर नवीन झाली ना,
मग आता करतोय ना आम्ही,
टाक्या झाल्या.
पण करता पण माणसं आता ते का विहिरी आहे तिथे का बोर आहे काय सांगा बरं, कुणी जायचं, कुणीकडे जायचं आम्ही?
मग त्याला काहीतरी कालावधी लागतो ना हो सर काही गोष्टीसाठी.
इतकी पाण्याची टंचाई झाली आहे ना की आम्हाला म्हणजे काही काही वेळेला दोन दोन दिवस असंच बसावं लागतंय.
हां.
बाईंच्या टँकरमुळे आमचं सध्या भागतंय, पण आम्हाला तर अर्जंट गरजच आहे, जोडलेलीच नाही.
मॅडम आता मी सगळ्यांना सांगते,
आणि प्लीज आमची तरी सोय करून द्या.
काय ऐकते ऐका, सगळ्यांनी सांगा, तुमचा भाग हा आत्ता नगरपालिकेत गेला ठीक आहे, तुमच्या भागासाठी आजपर्यंत वेगळी स्पेशल स्कीम म्हणून आजपर्यंत झालेली नाही आहे.
हा
जसं वाढीव भाग, कॉलन्या वाढतायत, घरं वाढतायत, स्वतःची लाईन टाकवली, कोणी कुठली PVC टाकली, कुणी GI टाकली, जसं लागेल तसं वाढवत वाढवत लाईन गेली. स्पेशलसाठी स्पेशल कुठलीही डिझाईन पाण्याची सोय त्याच्यात केली नाही. उरलेल्या भागातनं आले मागणी आली द्या कनेक्शन, असं झालेलं आहे.
नाही, पण आता काय करायचं आम्ही असं आहे.
आता हे नवीन स्कीम झालेली आहे, काम चालू झालेलं आहे, एक वर्ष ते लागेल, तोपर्यंत आम्हाला काय असेल ते तुम्हाला पाणी द्यायचंय, त्याला काही इलाज नाही मॅडम.
हा मग कधी किती किती दिवसात? एक वर्ष लागेल, तोपर्यंत आम्ही काय करायचं सांगा तुम्ही? पाणी तर पाहिजेच की नाही.
मॅडम मला काय
मग आम्ही आहे त्याच्यात देणार ना
आज आमचं खरंच
म्हणायचे, तिथं डबल
तुम्हाला,
टँकरवर चाललंय ना,
ज्या ज्या
आहे त्याच्यात तुम्हाला पाणी देणार.
त्यांच्यामुळे आमचं थोडं तरी चाललंय.
एरियामध्ये, या एरियामध्ये मॅडम डबल पाणी येतं, दोन टाइम येतं पाणी.
अहो ते वेगळा बाजू नाही सर, त्याच्यातनं तुमचं पाणी वेगळं तसं तसं कनेक्ट नसतंय, तांत्रिक मुद्दे आहेत काहीतरी.
नाही ते वेगळं. पण ऐका, आता ज्या लोकांना येत नाही ना मॅडम, त्या लोकांना पाणी द्यायची व्यवस्था करा.
तुमच्या इथे येत नाही मॅडम,
आमचं एवढंच म्हणणं आहे, पाणी द्यायची व्यवस्था करा.
हा खरंच आमची
आणि
देणार देऊया.
व्यवस्था करा. पाणी नाही.
त्या दिवशी मी आले ना इथं ऑफिसमध्ये की लगेच त्या पिसाळला बोलवून घेतलेलं, त्याला म्हटलं की समजा आपण एक आठ दिवस पाणी दिलं तर एक दिवसात तरी व्यवस्थित पाणी प्रेशरनं जाईल,
ज्या ज्या हा हा
नको मॅडम,
नाही मॅडम,
याचा आपण
तसलं काय नको
जो एका दिवसात येऊन
अभ्यास करूया.
आहे.
माणसा
बोलत नाही याचा अर्थ आमचा गैरफायदा घेतात आमच्या लोकांना.
आमच्याकडे तर अजिबात पाणी नाहीये.
मॅडम मी किती टँकर रोज, 10 टँकर, 10 टँकर 10,000 लिटरचे रोज लोकांना वाटतोय.
6 महिने
त्या टँकरमुळे चाललंय
की तुमच्या प्राधिकरणाचं प्राधिकरणाला माझी मदत आहे, मदत माझी लोकप्रतिनिधी म्हणून महाराजांचा आदेश आहे म्हणून मी ते काम चालू केले.
तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे सांगू.
पण तुम्ही पाणी द्यायला पाहिजे ना मॅडम. आता माझ्या फॉरेस्ट कॉलनीत पाणी येत नाही, जिथं मी राहतो तिथं पाणी येत नाही. लोक मला शेण घालतात ना तोंडात, पण त्यांना नुसतंच पडत काय कामाचं नाही. आणि तुम्ही म्हणता की मागं टेंडर मंजूर केलेलं आहे, मागचं टेंडर मंजूर केलं, आत्ताच का दिलं हो? इतक्या वर्षी का दिलं नाही? टेंडर मंजूर कधी केलं सांगा, आणि आत्ताच का पाईप लावली?
देऊया माहिती तुम्हाला सगळं.
हा, ती सगळी माहिती द्या. आणि शिंदे साहेबांना सांगा तुम्ही अधिकारी सारखंच राहा, आमच्या इथले पुढारी होऊन जाऊ नका.
द्या ना, ते अर्ज द्या, सगळी माहिती देते.
आणि जे काय तुम्हाला निवेदन दिलंय त्यात त्यांनाच सांगितलं तुम्हाला पाईप जोडायला, तुमचंच पत्र आहे, आहे का नाही पत्र? तुम्ही मला सांगा कुणाचं पत्र आहे. म्हणजे एका बाजूला दाखवतंय वेगळं आणि एका बाजूला आम्हाला पत्र आहे, तुमच्याकडे पत्र दिलंय. कुणी सांगितलं बाबा तुम्ही त्या लाईन जोडली म्हणून? तुम्हाला कुणी सांगितलं कुणाच्या पत्रावर तुम्ही लाईन जोडली?
ती 6 इंचाला 3 इंच जोड.
ती कुणाला इच्छून जोडली?
कोणाचा विषय नाही आहे, टेंडर मंजूर आहे एवढंच मला माहिती
अहो मॅडम, सरळ सरळ
असं कसं मॅडम?
आहे.
साहेबांना सांगितलं तुमच्या मला पत्र दिलंय म्हणून.
कुणाचं पत्र,
मला पत्र आहे सर, जे तुम्हाला निवेदन द्यायला आलते ना त्यांचंच पत्र आहे, ती लाईन जोडा म्हणून.
कुणी पत्र दिलंय? आम्हाला कोणाशी देणे घेणं नाही या गोष्टीचं. ऑफिस
साहेबांना सांगून तुम्हाला ऐकत नाही म्हणजे काय अजून काय
बरं का मॅडम, आता तुम्ही म्हणताय नवीन काय तुम्ही केलेलं नाही. आम्ही सरपंच
समस्या कशी सोडवणार, आमच्या लोकांना पाणी कसं येणार आणि किती दिवस तुम्ही आठवड्यात बंद ठेवणार ते बी सांगा. तुम्ही ज्या म्हणाले तेव्हा तुम्ही पाणी म्हणता चढत नाही, मग टाकी भरली नाही, टाकी भरली तुम्ही मंगळवारी बंद करता, कधी रविवारी बंद करता, कधी कशात बंद करता. आज इंदिरानगरच्या भागात पाणी नाही, बापूजी साळुंकी नगर त्या भागात पाणी नाही.
पाणी नाही,
आज सकाळपासून आता किती टँकर वाटले
पाणी नाही, आज नाही, 8-10 दिवस झाले, 8-10 दिवस झाले पाणी नाही आणि उतारा
म्हणजे टाकीच्या शेजारी गाव आहे त्याला पाणी नाही.
बरं का मॅडम, आमच्याकडे 6 महिने झालं पाणी नाही. इतकं पाण्याचा हाल व्हायला लागलेत ना की काय, शेजारी येते पुन्हा पुन्हा, पण आमच्यात पाणी नाहीये.
आमच्या येतच नाही पाण्याचं, हेच नाही, लाईनच दिली नाही आमच्याकडे अजून.
आणि लोकांकडे आम्ही विकत पाणी आणतोय,
आणि आम्हाला खरंच गरज आहे पाण्याची, कारण आम्ही 2-2 3 दिवस असंच राहतो.
पाणी विकत आणतोय लोकांकडनं पाणी, किती भरायचं किती लोकांकडनं पाणी ना.
हा टँकर येईल तेव्हा आम्हाला पाणी भेटतं, आम्ही त्याच्यातूनच हे पुरवापुरव करतोय.
आज यांच्या 10 ट्रिपा होते ते टँकरच्या 10,000 लिटरच्या पाहिजे.
ठीक आहे, आता मॅडम म्हणतात ना तुम्ही पाणी पुरवठा म्हणून इथलं काय पाणी देता तुम्ही लोकांना?
अजिबात
ठीक आहे, लोकांना पाणी येत नाही, तुम्ही गप्पच बसणार का? लोकांना 4-4 दिवस पाणी येत नाही. तुम्ही काय केलं?
तुम्ही पुढचं काय योजना बिजना काय
तुम्ही शासनाला कलेक्टरला पत्र दिलं का बाबा इथं टँकर चालू करायला लागेल, इथं शासनाचा बाकीच्या महाराष्ट्रात जिल्ह्यात टँकर चालू होतो, तुम्ही दिलं का प्राधिकरणाला इथं टँकर लागणार म्हणून? तुमचं पत्र दाखवा. प्राधिकरणाने पाणी चालू करून कलेक्टर साहेबांना पत्र दिलंय आम्हाला टँकर लागेल म्हणून, इथं काहीच नाही, शून्य काम.
तिथं दाखवा, काम नाही पाणी द्यायचं नाही तर तिथं दाखवा.
हा,
तुम्ही पुढं काय केली कारवाई?
म्हणजे मॅडम असं नाही हो, आम्ही आपलं येतो गोड बोलतो याचा अर्थ असं नाही आम्हाला लोकांना कळत नाही. लोक शेण घालतात आम्हाला तोंड, लोकप्रतिनिधी म्हणून पुढे जायचं म्हणलं काय तोंडानं जायचं यांच्या समोर? पाणी प्यायला नाही. अहो तीन तीन दिवस आंघोळ करत नाहीत लोक. काय काय
सध्या परिस्थिती आमच्या इथे, सध्या आमच्याकडे हीच परिस्थिती आहे.
हो, नाही नाही, अवघड आहे खूप, पाण्याचं अवघड आहे खूप.
की मी त्या वॉलमनलाही त्याशी बोलून घेतलेलं आहे त्यावेळेला. आम्ही आता मंगळवारी पाणी बंद ठेवणार नाही आहे. मंगळवारी पण पंपिंग चालू राहील. एक दिवसाआड केलं तर कसं असते, पाणी कमी, एकतर आमचा डिस्चार्ज कमी झाला आहे चांगलं, पाणी थोडा मिळत नाही आहे आम्हाला. पाणी कमी झालं की त्याचा प्रेशर पण कमी होतो. एकाआड एक दिवस केलं तर ते निदान एका घराला तरी प्रेशरनं पाणी जात आहे का नाही एवढं आम्ही चेक करणार. त्यासाठी शेड्यूल आज आमचं त्याचं कुठल्या भागाला आज कुठल्या भागाला उद्या हे आज ठरेल आम्ही.
कारण त्या पाणी ते हे करून दाखवले एखादे एक दिवसात.
त्याच्यानंतर आम्ही त्याच्या उद्या किंवा परवापासून त्याचं इम्प्लिमेंटेशन करू.
बरं का बाई, एखाद एक दिवस पाणी उपयोग नाही.
थोडं फक्त बघायला लागेल, जो
देताय, तुम्ही काय वाईट बोलणार आहे आम्हाला? तुम्ही काय वाईट बोलणार आहे? तुम्ही लोकांना पाणी देताय, तुम्ही काय सांगताय खुर्ची बसून आम्हाला?
तुम्ही
वाईट म्हणजे आम्ही काय तुम्हाला वाईट विचारा, तुम्ही आम्हाला वाईट बोलणार.
काय वाईट बोलणार तुम्ही? तुमचं काम आहे ते काम करायचं.
हां, बोला.
अशी उत्तर नाही मॅडम.
हां, बोला.
आम्ही वाईट बोललो असेल तर तुम्ही वाईट बोला, तुम्ही चांगला आम्ही बोलतो, तुम्ही म्हणता वाईट बोला.
आम्ही काय आमच्या घरात स्वतः आलो नाही.
हॅलो.
अहो, महिला आहे तुम्ही, अहो, महिला आहे, आम्ही चांगलं बोलतोय, तुम्ही काय कसं बोलताय? तुम्ही काय म्हणताय वाईट बोलणार? काय वाईट बोलणार आहे तुम्ही? पाणी तुमची जबाबदारीच आहे, तुम्ही त्या खुर्ची बसला.
आम्ही तुम्हाला विचारायला कशासाठी आलोय?
अहो, तुम्ही त्या खुर्ची बसला, तुमचं कामच आहे.
आम्ही म्हणून आम्ही विचारायला तुम्हाला.
शिंदे साहेबांना बोलवा.
त्या बोलवा शिंदे साहेबांना, तुमच्याशी बघ शिंदे साहेबांशी बोलतो. काय रजेचा अर्ज आहे का शिंदे साहेबांचा? मग कसं नाही अर्ज नाही?
ते म्हणतात मॅडम.
मॅडम, हे उत्तर झालं का मॅडम? हे काय? अहो, तुम्ही अधिकारी मॅडम, ही उत्तर नाही हो तुमचं.
अहो, टपालाच असतोय अर्ज, आमच्याकडे देत नाही.
हे असं मॅडम बरोबर नाही, तुम्ही बरोबर करताय.
मला सगळं मान्य आहे, मी प्रयत्न करते.
आता मॅडम एकच मिनिट.
मी प्रयत्न करते,
प्रयत्न करताय, पण आम्ही थांबलोय पाण्यासाठी.
खूप पाण्याला मी करणार आहे.
मॅडम.
हो, मॅडम, 2 मिनिटं, हो, मॅडम.
तेवढं तुम्हाला पाणी
आम्ही यांना विचारलं शिंदे साहेबांचा राजीनामा, ते म्हणले मॅडमच्या वर.
असं ना, कुठं दिलंय?
मग हे काय बरोबर पद्धत हे काय चाललंय?
काय मॅडम?
अहो, हे कागदपत्रे.
अहो मॅडम, काय तुम्हाला दाखवा रजेचा अर्ज. शिंदे साहेब तुमचे इथे काय बॉस आहेत का? तुम्ही का दाखवत नाही? तर द्या रजेचा अर्ज. तुम्ही म्हणता नाही म्हणून ते दाखवा रजेचा अर्ज. काय मॅडम लपवालपवी चालली? आमच्या इथं परस्पर निर्णय घेतोय, परस्पर आमच्या इथं विलासपूरला मालक होतोय आमचा, आणि ते म्हणतो तुम्ही आता रजेचा अर्ज दाखव, नाही दाखवू शकत. कुठलं मॅडम हे असं असं असतं का कुठं? तुम्ही आम्हाला उलट बोलतो.
मॅडम, टपाला काय म्हणताय? टपाल आणा.
ते हे काय म्हणले मॅडम जाऊ दे.
टपाला काय म्हणतात ना, टपाल दाखवा ना तुम्ही.
मॅडम म्हणते त्यांना नाही. म्हणजे
उत्तर झाले, बघेल, करते, बघू कसं.
एकमेकाला झाकायचं चाललंय सगळं आपलं. फुकट पाणी
जीव एकत्र घेऊ.
ते
पाणी येत नाही.
तुम्ही ह्या जागेवर बसलाय, तुमच्याकडे पूर्ण अधिकार आहे, म्हणून आम्ही तुम्हाला सांगा तर तुम्ही म्हणता की ना माझ्यासारखं वाईट बोललं हे आम्हाला ते पटलं नाही, आम्ही जरा मनाला खटाकले. आम्ही बी तुम्हाला वाईट वाटलं असं काही बोललो नाही की मॅडम की तुम्ही असं करा, फक्त तुम्ही आम्हाला चांगल्या मार्गाने सांगा की बाबा अमुक चांगलं पाणी.
मी प्रयत्न करते, जेवढं पाणी आहे तुम्हाला व्यवस्थित जास्तीत द्यायचा मी प्रयत्न करते. तुम्ही नवीन जे दिले त्याला पाणी अजून चालू केलेलं नाही.
नसू दे की. हे आमचं म्हणणं नाही.
काढून टाका.
घेऊ नका असं म्हणत नाही.
काढून टाका.
काय असेल ते नको, काय असेल ते.
अहो, टेंडर
आणि कोणाच्या पत्राने दिलं हे बी दाखवा ना. मी सांगितलं तुम्हाला ते पाईप जोडायला, ती दाखवा.
टेंडरची वर्क ऑर्डर शिंदे साहेबांच्या.
अहो, म्हणजे आपण अर्धा इंची कनेक्शन देत नाही, आपण अर्धा इंची कनेक्शन देत नाही मे महिन्यात.
ते म्हणतात झाले की देतात.
मग द्या एक 4-5 अर्ज फक्त द्या.
ते जुनं मंजूर आहे.
असं नाही.
जुनं मंजूर आहे.
हो. कनेक्शन देत आहे, लोकांना पाण्यानं वंचित ठेवताय आणि हे बरोबर नाही. आणि तुम्ही लेडीज आहेत त्यामुळे आम्हाला जास्त बोलतायत नाही, म्हणून तुमच्या शिंदे साहेबाला बोलावा. आता तुम्ही म्हणताय मॅडम आम्हाला जास्त बोलताय तर तुम्ही बोलाय ना जास्त, म्हणजे आम्हाला बी लोकप्रतिनिधी सांगायला येईल, आमच्या आमच्या मालकांना सांगता येईल आम्हाला, आमचं ऐकत नाहीत म्हणून.
नाही आणि कनेक्शनच नाहीये.
अमोलला सांगितलंय, अमोल ठेकेदार आहे, तो पाईपलाईन करतो, त्याला सांगितलं ते बघा चला तिथं तुम्हाला उकरलं का बघा, काही केलं नाही. तुम्ही मला इथल्या इथं कंटावताय. काय राजा मॅडम असं करू नका, इथल्या इथं तुम्ही आम्हाला कुठं पाडताय. विचार बघू आम्हाला काम चालू केलं.
मग मॅडम आता काय म्हणजे ह्याला काय करायला पाहिजे आता? मग आम्ही तुमच्याकडे आलो,
सध्या आम्ही काय करायचं? पाणी नाही तर काय करायचं एवढंच सांगा.
विषय नाही. विलासपूर, गोळीबार, सगळीकडे बापू साळुंके नगर आहे, गोळीबारला आहे, पायरी पार्कला आहे, इकडे मी तर तुम्हाला मागे सांगितलं का घाण पाणी येते मॅडम, तरी तुम्ही 3 महिने झाले, तुम्ही आज देऊ उद्या देऊ, कॉन्ट्रॅक्टरला सांगू, त्या कॉन्ट्रॅक्टरची काय चुकी, तुम्ही सांगितले आदेश दिले की करणार नाही ते काम.
सगळीकडे. सगळीकडेच आहे.
नवीन पाईपलाईन एवढे शिवेंद्ररावांना मंजूर करून आणली आज 4.5 36 कोटी रुपयाची, त्याचं काम चालू आहे, आम्हालाही माहिती आहे, पाणी लोकांना मिळणार आहे. आत्ता तुम्ही काय करताय सांगा मला, सांगा तुम्ही कलेक्टर ऑफिस मला पत्र दिलंय का?
संबंध नाही.
नाही नाही, कलेक्टर ऑफिसला तुम्ही पत्र दिलंय का? अहो या भागात टँकर लागणार आहे, दिलंय का तुम्ही सांगा? प्राधिकरणाचं काम आहे का नाही? आता ऐकतच नाही.
जे काही झाले ना, मी मॅडमच्या कानावर घालीन आज काय काय झालं. त्यांनी म्हटले टँकरचं पत्र आपण तर देते.
हा द्या ना तुम्ही कलेक्टर ऑफिसला द्यायला लागतं. कलेक्टर साहेब त्यासाठी बसल्यात, सक्षम कलेक्टर साहेब आहेत, ते काम करतील ना, लगेच पाणी टँकर देतील. आम्ही स्वतःचा टँकर देतोय, महाराजांच्या आदेशनं पाणी देतोय. रोज 10 टँकर मॅडम, 10,000 लिटर रोज एका टँकरमध्ये 1 लाख टँकर लिटर पाणी वाटतो आम्ही रोज विलासपूरला. आणि हो, तरी कमी पडतं.
तरी कमी पडतं.
त्यांच्या पाण्यावर सध्या
आम्ही म्हणतो मंगळवारी तुम्ही स्वतः बाईट द्या, मॅडमनं बाईट द्या, मंगळवारी विलासपूर गोळीबारच्या भागात पाणी येणार नाही, ठीक आहे, आमची लोक लुकसान करतील, पण ज्या दिवशी पाणी येते त्या दिवशी तरी प्रेशर न द्या.
म्हणून तर
हा मग मी तुम्हाला म्हणलं ना, एक दिवस पाणी काय पाणी काय एक दिवस चालू.
कुठे पाणी आहे?
तुम्ही मंगळवारी तुम्ही म्हणताय ना, तर आमचं काय म्हणणं आहे ना दादा?
पाण्याची काय गुरुवारी आम्ही रस्ता
आणि आम्हाला कनेक्शन
आम्ही काय तुम्हाला नसलं तर त्या म्हणत नाही, सगळीकडे देतात त्या पद्धतीनं आम्हाला. मग आता आणि शेवट
हात लावताय. यातून मार्ग काढा. मला त्याची पोच घ्या रे बाबा.
काय करू ते तुम्ही आम्हाला सांगा. जबाबदारी तुमच्या, आम्ही तुमच्याकडे
आम्ही आमचे नियम सांगतो.
कनेक्शन आहे, देऊ शकता, नाही पण देऊ शकता.
आमचे नियम आहेत, आम्ही
तुम्ही मॅडम आता कसं बोलला, देऊ शकत नाही तुम्हाला कनेक्शन.
तुम्हाला देणार
पण तोपर्यंत आम्ही काय करायचं?
कसं करणार आम्ही आता? तुम्ही आमच्याकडे आधी आले तर आम्ही देऊ ना.
अहो, ह्याच्या आधी
आम्ही नियमानुसार मला दाखवा डॉक्युमेंट घेऊन या तुमचं. तुम्ही दिलंय ना काहीतरी बाहेर?
ते तुमच्याकडे आलेले मिस्टर
नाही, दिलं काय डॉक्युमेंट? तुम्ही फेब्रुवारीच्या आधी दिलंय का?
हो.
मग द्या घेऊन या, मी बघते.
चालेल, घेते. आणि पण
मॅडम आता तुम्ही म्हणला आम्ही देऊ शकत नाही. आता 2 मिनिटं. अहो मॅडम, काय हो मॅडम, तुमच्या हात जोडू का पाया पडू? मॅडम, तुमच्या पाया पडू का? काय मॅडम, बरोबर नाही यार. एवढा भोंगळ कारभार काय आपण प्राधिकरणाचा?
फेब्रुवारीच्या आधी.
ऑफिसचं घड्याळ बंद आहे तुमचं आणि तुम्ही काय लोकांना पाणी देताय? ही अशी अवस्था आहे.
वेळेवर पाणी मिळणार का घड्याळ बंद असल्यावर?
चला, प्राधिकरणात विलासपूर गोळीबार मैदानचे त्रिशंकूतल्या ज्या सर्व नागरिक आणि सर्व आम्ही विलासपूरचे आणि सरपंच, उपसरपंच, सगळे अधिकारी, सगळे पदाधिकारी, आम्ही सगळीजणं या प्राधिकरणाला आलो. मी आचारसंहिता असल्यामुळं स्वतः महाराज साहेबांना मिटिंग घेऊन अधिकाऱ्यांना समजून सांगितलेलं, बाबा माझ्या शहराला, विलासपूरच्या भागाला, त्रिशंकूच्या भागाला पाणी नाही, पण ह्या प्राधिकरणाचा खरोखरच भोंगळा कारभार आहे. हे तर अधिकारी खाली मॅडमचं नाव सांगतात, वर गडकरी मॅडम आज 23 वर्ष झाले या साताऱ्यात काम करतात. कुठलाही अधिकारी 23 वर्ष एका ठिकाणी एका पाणी पुरवठ्यात राहतो का? म्हणजे असं काय वेगळं आहे का? दुसरं, त्यांच्याच बरोबर असलेले शिंदेसाहेब कुठेही कनेक्शन कुणालाही कसं देतात. आता माझ्या ताईनं मला दाखवलं, 2 वर्ष झाले पाण्याचं कनेक्शन मागतात, त्यांना कनेक्शन 2 वर्ष पाण्याचं कनेक्शन मागतात, त्यांना देत नाहीत. आणि मोठ्या मोठ्या पुढारीचा फोन आला, कुणाचा तरी फोन आला, 6 इंचीचा पाईपला 3 इंचीचं कनेक्शन द्यायचं. म्हणजे प्रेशर असलं की तुम्ही पाणी देता आणि सर्वसामान्य माणसांचं ह्या प्राधिकरणाला काही घेणं देणं नाही पडलं. माझं या प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना आणि या पाणी पुरवठ्याच्या सगळ्यांना माझी सक्त माझ्या विलासपूर गोळीबारच्या नागरिकाच्या वतीनं, महिलांच्या वतीनं आणि ज्येष्ठांच्या वतीनं मला तुम्हाला खास करून सांगायचं आहे, 2-4 दिवसात तुम्ही पाणीचं सरळ चालू केलं नाही तर आम्ही रिसर या रस्ता रोको आंदोलन करू. नाही पाणी आलं, सध्या खासदारकीचं इलेक्शन चालू आहे, इलेक्शन चालू असताना आम्हाला पाणी व्यवस्थित नाही मिळालं तर मतदानावर बी आमचे सगळे कार्यकर्ते, सर्व सगळे लोक, ग्रामस्थ हे बहिष्कार करतील. तुम्ही सगळ्यांना नोंद घ्यावी. पाणी अधिकाऱ्यांच्या या भोंगळ कार्यवरून आत्ता सरळ सरळ गडकरी मॅडम म्हणतात, मला तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगायला लागेल. त्या नागरिकांची ही भाषा झाली का बोलायची नागरिकांच्या बरोबर? दुसरी गोष्ट, या शिंदे साहेब म्हणून आहे, कुणालाही कसंही मनाला येईल तसे कनेक्शन देतात, मनाला येईल तसं वागतात. ज्या इंदिरानगरमध्ये जिथं टाके आहे इंदिरानगर शेजारी, तिथं पाणी येत नाही, तिथं पाणी येणार, ही कुठली पद्धत काढली? ही बरोबर नाही. हे पाणी पुरवठ्याचं चुकीचं भोंगळ कार्यभार चाललं आहे. हे नाही थांबलं 3-4 दिवसात तर मी रिसर विलासपूरची नागरिक घेऊन हा साताऱ्यातला रस्ता रोको पोवई नाका बंद करेन. मी शिवतीर्थाव शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन माझ्या लोकांना, माझ्या नागरिकांना पाणी मिळणार नसेल तर मी रस्ता रोको 100% 2-4 दिवस करणार आणि या प्राधिकरणाला कुलूप मारणार. माझ्या केसेस किती झाले तरी चालेल, मला आज बसवले तरी चालेल, पण माझ्या जनतेसाठी आणि माझ्या लोकांसाठी पाणी नाही मिळालं तर ह्या प्राधिकरणाला 2-4 दिवसात मी कुलूप मारणार, एवढी माझी विलासपूरच्या नागरिकाच्या वतीनं सांगतोय. मी स्वतः पुढारी म्हणून, राजकीय म्हणून बोलत नाही, पण माझ्या लोकांना पाणी मिळत नाही, माझ्या महिलांना पाणी मिळत नाही. 2-2 3-3 दिवस लोक आंघोळ करत नाहीत. यांना विचारलं तुम्ही टँकरचं काय प्रयोजन केलं, काही टँकरचे प्रयोजन केलं नाही. मी स्वतः शिवेंद्र बाबांच्या आदेशावर रोज 10 टँकर वाटतोय. 10,000 लिटरचा टँकर आहे, 10 टँकरचं 1 लाख लिटर पाणी रोज आम्ही विलासपूर गोळीबारला वाटतोय आणि ती बी मोफत वाटतोय. आम्ही कुठल्याही गोष्ट महाराजांचा आदेश असल्यामुळे आम्ही ती पाणी मोफत वाटतोय. लोकांपर्यंत पाणी जायला पाहिजे. ह्यांचं प्राधिकरणाचं काम नाही का पाणी द्यायचं म्हणून? महिलांना उलट उत्तर देतात. माझी ताई मागाशी बोलली तर मॅडम उलटं बोलल्या, ही कुठला धंदा काढला? म्हणजे प्राधिकरणाचे सगळे अधिकारी मालक झालेत का? लोकांचं काही नाही का? लोकांसाठी करणार नाहीत का? काहींना लोकांची गरज नाही? हे आमच्या घरपट्टी घेतात, पाणीपट्टी घेतात. पाणीपट्टीला तुम्हाला दुसरा सांगतो मुद्दा, पाण्याची बिलं स्लॅबवर देतात. म्हणजे महिन्यानंतर झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाण्याचं बिल व्हायला पाहिजे. पाण्याचं बिल होत नाही 4-4 दिवस. त्याला स्लॅब आहे ह्यांच्या 31 रुपये, 41 रुपये, 51 रुपये. ह्यांच्या जितका उशीर लाईट पाण्याचं बिल घ्याल तुम्ही तेवढं पाण्याचं आम्हाला बुर्दन बसतोय, जनतेला बुर्दन बसतोय. ह्यांना पाण्याचं कनेक्शन. आणि काय काय ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे, पाईप नुसत्या पाईपाचा फोटो काढतात, तिथं मीटरचा फोटोच नाही, पाईपेचा फोटो काढून बिल देतात 2300 रुपये, 2500 रुपये. अरे काय चाललंय? तुम्ही म्हणाल ती कारभार का? त्या प्राधिकरणाचं हे खपून घेणार नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, मला ह्या प्राधिकरणाच्या कुलूप मारायला लागणार आणि मला जेल झाली तरी चालेल, माझ्या लोकांसाठी जेल झाली तरी चालेल, मी थांबणार नाही.
ॲव्हेन्यूमधून बोलतोय आणि आम्हाला 2.5 वर्ष झालं अर्ज देऊन, इथे अर्ज दिला आहे, 2.5 वर्ष झालं आम्हाला कनेक्शन मिळालेलं नाही आहे आणि आता स्पष्ट सांगतायत की देणारही नाही आणि उद्धटपणे आमच्यावर उत्तरं देत आहेत आणि पाण्याची सोयसुद्धा करून देत नाही आहेत आम्हाला. आता जूनपर्यंत आम्हाला बोललेत की करून देऊ, कनेक्शन देऊ, पण जूनपर्यंत आम्ही काय करायचं? आणि त्यांचं बोलणंही ठीक नाही आहे. एक तर पाणी नाही आहे, वरून त्यांचं उद्धटपणे आम्ही बोलून ऐकून आलो इथे.
महिलांना दिवसभर किती पाणी लागतं, घरात किती प्रॉब्लेम्स असतात, पाण्यामुळे किती अडचणी येतात. आमचे पुरुष बाहेर कामाला जातात, त्यावेळी घरात महिलांना संघर्ष करावा लागतो. पाणी नसेल तर सगळी कामं थांबतात, आंघोळी नसतात महिलांना एक एक दोन दोन दिवस. त्यामुळे पाण्याची सोय झाली पाहिजे. जेव्हा या मॅडम म्हणाल्या की पाणी हवं आहे आम्हाला, त्यावेळेस ते म्हणाले आम्ही काही करू शकत नाही. त्यामुळे त्यांचं बोलणंही उद्धटपणे आहे. आम्हाला रितसर त्यांनी सांगितलंही नाही की किती दिवसात देतोय कनेक्शन वगैरे काय. 2-2.5 वर्षापासून अर्ज देऊनही त्यांनी कनेक्शन दिलेलं नाही आणि घरातल्या अडचणी पण होतात खूप पाण्यामुळे. हे सगळं त्यांना एक्सप्लेन केलं, पण त्यांच्याकडनं काहीही असं भरवशाचं उत्तर आलेलं नाही.
मी अंजली संगपाळ, अश्विनी कॉलनीसमोर. भाई जे निर्णय घेतील त्यात आम्ही उन्हातान्हात राहून सहभाग घेऊ.